पितृपक्ष संपायला 5-6 दिवस उरले असून पुढील सप्ताहात नवरात्र उत्सवाला प्रारंभ होत आहे. त्यामुळे शहरातील सर्व देवी मंदिरात नवरात्र उत्सव तयारीला वेग आलाय. सांडव्यावरील देवी, शालिमारवरील दुर्गा मातेचे काच मंदिर आणि परिसरातील देवळांची साफसफाई सुरू झाली आहे. या परिसरातील पुजारी पंडितराव ससाने यांनी नवरात्र उत्सवासाठी आम्ही कोणाकडेही वर्गणी मागत नाही अशी माहिती दिली.
जय माता. मी पंडितराव ससाने, दुर्गा माता काच मंदिराचे संस्थापक. आम्ही दर नवरात्रीमध्ये सालाबादप्रमाणे विविध कार्यक्रम घेत असतो. दरवर्षी पूजा अर्चा, घटस्थापना वगैरे आम्ही करत असतो आणि त्याच्यानंतर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी या ज्या साड्या वगैरे असतात त्या सगळ्या मोफत वाटत असतो. लोकांना त्याच्यापासून समाधान मिळतं.
भद्रकाली परिसरात नवरात्रीसाठी लहान मोठ्या देवीच्या मूर्त्या विक्रीसाठी आल्या आहेत. नाशिकचे ग्रामदैवत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कालिका मातेच्या मंदिर परिसरातही तयारीला वेग आलाय. यावर्षी प्रथमच भाविकांच्या सोयीसाठी पेड दर्शनाचा उपक्रम राबवला जाणार आहे. प्रत्येकी 100 रुपये घेऊन हे दर्शन घडवले जाणार असल्याची माहिती मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष केशव अण्णा पाटील यांनी दिली.
नाशिकचे प्रथम नागरिक महापौर यांच्या हस्ते या घटस्थापना होऊन महापूजा होईल आणि नवरात्राची सुरुवात होईल. आज नवरात्र उत्सवाची संपूर्ण तयारी पूर्ण टप्प्यात झालेली आहे. दोन्ही बाजूला येण्या जाण्याचा जो मार्ग आहे तो पूर्णपणे पावसाच्या पासून संरक्षण होईल असा आच्छादित केलेला आहे. ह्या वर्षी पेड दर्शन, ज्या लोकांना लवकर दर्शन घेऊन बाहेर जायचं आहे, ज्या भाविकांना, त्यांच्यासाठी अत्यंत चांगला असा उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे. कारण 1 लाख लोक रोज दर्शन घेतात, त्याच्यापैकी 1000 लोकांनी जरी पेड दर्शनाचा लाभ घेतला तरी त्याचा उपयोग लवकरात लवकर ज्यांना दर्शन घ्यायचं आहे त्यांच्यासाठी होणार आहे.
मंदिर परिसरात विविध स्टॉल उभे राहत असून मुलांसाठी नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.